Shri Swami Samarth. खरा आनंदाचा रहस्य काय आहे? स्वामी समर्थांनी ही खूप छान रीतीने आपल्याला सांगितलं आहे की खरा आनंदाचा रहस्य काय आहे. एकदा एक श्रीमंती व्यापारी होता. कारण की लोकांना असं वाटतं ना, माझ्याकडे पैसा नाही म्हणून मला टेन्शन आहे, माझा त्रास होतो, हे नाही आहे. पण स्वामींनी खरं रीतीने काय सांगितलं की कशामध्ये आनंद आहे. तो रोज स्वामींना भेटायला यायचा, त्यांना त्यांचे दर्शन करायचं, पण सगळं काही त्याच्याकडे होतं, पण त्याच्या चेहऱ्यावर चिंता आणि डोळ्यात जी होती ती अस्वस्थता स्पष्ट रूपात दिसत होती. तो स्वामींच्या चरणी पडला आणि म्हणाला की स्वामी, माझ्याकडे सगळं काही आहे, धन आहे, संपत्ती आहे, घरदार आहे, पण माझ्याजवळ मनाची शांती नाही आहे. मला नेहमी भीती वाटते, माझं धन हरवलं तर काय होईल, लोकांनी मला फसवलं तर काय होईल, आयुष्यात मला खरी शांती कधी मिळेल, आता हे माझ्या मनामध्ये प्रश्न येतोय. स्वामींनी त्याच्याकडे शांतपणे पाहिलं आणि म्हणाले, ही जमिनीवर एक वीट पडलेली दिसतीये. तर म्हणे, हो स्वामी, ही उचल. त्यांनी ती वीट उचलली. स्वामींनी तिला सांगितलं, त्या व्यापारीला सांगितलं, ही वीट घेऊन जा आणि तुझ्या उशाखाली ठेवून झोप. त्यांनी त्या रात्री तसंच केलं, ती वीट घेतली आणि आपल्या उशाखाली ठेवून झोपला. आता काय झालं की रात्री त्याला झोपच नाही आली. तो व्यापारी परत स्वामींकडे आला आणि म्हणाला, स्वामी, मी तर रात्रभर झोपू शकलो नाही. मला सतत काळजी वाटत होती की ही वीट मूल्यवान आहे, कोणी चोरून नेली तर किंवा हरवली तर काय होईल? तर स्वामी हसले आणि म्हणाले, अरे बावळटा, ही तर एक साधी वीट होती, ही ना सोन्याची होती ना चांदीची होती, याच्यामध्ये काहीच तर नव्हतं, पण तू ही वीट मूल्यवान आहे असं तुला वाटलं म्हणून तुला झोप उडाली. असंच तुझ्या धनाबाबतीत आहे. हे धन तुझ्या आयुष्याचं साधन आहे, आधार नाहीये. धन हे आपली शांती घेऊन जातं, तर खरी शांती या बाहेरच्या वस्तूंमध्ये नाही, ती तुझ्या मनात आहे. नामस्मरण आहे, तू धनाचा दास झाला आहेस म्हणून तू अस्वस्थ आहे. तुझ्या मनात धनाचं नामस्मरण आहे म्हणून तू अस्वस्थ आहे. त्या व्यापाऱ्याचे डोळे पाणवले. त्याला कळलं की खरा आनंद बाह्य संपत्तीत नसून अंतर्मनाच्या शांततेत आणि स्वामींच्या नामस्मरणात आहे. तर स्वामींनी समर्थांनी हे रहस्य असं की खरी शांती, आनंद बाहेर कुठेच मिळत नाही, ती आपल्या अंतर्मनात आहे. श्रद्धा, भक्ती आणि स्वामींच्या नामस्मरणात दडलेली आहे. या कथेचा बोध आहे. जय श्री स्वामी समर्थ.